आजच्या या शासकीय योजनांचा महामेळावा जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांच्या वतीने आयोजित कार्यक्रमाला उपस्थित जिल्ह्याचे नायक जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी साहेब, आमच्या जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद धाराशिव डॉक्टर मैनाक घोष साहेब, अतिरिक्त पोलीस अधीक्षक गौहर हसन साहेब, आमच्या जिल्हा न्यायालयाचे जिल्हा न्यायाधीश गुप्ता साहेब, या नगर परिषदेच्या मुख्य अधिकारी Vasudha Phad madam, Bar Council of Maharashtra and गोवाचे सदस्य ॲडव्होकेट मिलिंद पाटील साहेब, माझे सर्व न्यायाधीश, सर्व वकील मंडळी, कर्मचारीगण, लाभार्थी व सर्व शासकीय अधिकारी, आपण या महामेळाव्याचं इथे आयोजन केलं ह्याच्यासाठी की याची जनजागृती व्हावी, अशा काही योजना, शासकीय योजना ज्या आहे वेगवेगळ्या विभागातून दिल्या जात आहेत त्याच्या लाभार्थीपर्यंत ही माहिती पोहोचावी याचा हा उद्देश आहे. याचं थोडंसं मूळ आपण शोधण्याचा प्रयत्न केला तर असं दिसते की भारतीय राज्यघटना जेव्हा अस्तित्वात आली त्यामुळे त्यामध्ये कल्याणकारी राज्य, कल्याणकारी राष्ट्र असा या संकल्पनेचा अंतर्भाव आहे. मार्गदर्शक तत्वांची पाहणी केली तर मूळ गरजा ज्या आहे आपल्या अन्न, वस्त्र, निवारा, त्यासोबत आरोग्य, शिक्षण, स्वातंत्र्य या सगळ्या गोष्टींचा सुद्धा उल्लेख केलेला आहे. स्वातंत्र्यापूर्वीचा काळ जर बघितला तर आपण फक्त अस्तित्वासाठी झगडत राहिलो काही वर्ष, काही नुसते काही वर्ष नाही म्हणतात, एक मोठा कालावधी आपण पारतंत्र्यात घालवलेला आहे. त्याही पूर्वी अनेक देशांचे आक्रमण होत गेले, छोटे छोटे संघ किंवा छोटे छोटे राज्य होते, राष्ट्र होते आणि त्या सगळ्या आपदातून विपदातून निघून जेव्हा भारत स्वतंत्र झालं, त्याच्या पूर्वीची परिस्थितीमध्ये जर बघितलं तर स्वतंत्र नावाची गोष्ट ही आम्हाला एक देश स्वतंत्र पाहिजे यासाठी तो लढा होता. त्यामध्ये व्यक्ती स्वातंत्र्य ही गोष्ट या गोष्टीची संकल्पना किंवा कल्पना करणे सुद्धा दुरापास्त होतं. आपण जगण्यासाठी आणि स्वतःला आपल्या नावाचं काहीतरी एक देश मिळावा किंवा आपल्या परकीय प्रांताचं, परकीय परदेशीयांचं जे इथे आक्रमण झालं होतं त्यापासून मुक्त व्हावं एवढ्यासाठीच तो लढा चालत राहिला. परंतु पूर्वी त्याही पूर्वीचा आपण जर राष्ट्र बघितलं, आपलं हिंदू राष्ट्र म्हणून की जेव्हा जी सिंधू संस्कृती होती त्यामध्ये त्यामध्ये सगळे स्वातंत्र्य आपल्याला उपलब्ध होते. मी नुकतंच एक सिंधू संस्कृतीचं एक उदाहरण, म्हणजे ते आता किती हजार वर्ष जुनं असेल याचा अभ्यास त्या आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटने केला आणि तिथे अख्खं गाव ते खणून काढलेले. आपण मोहेंजोदडो आणि हडप्पा संस्कृती जी सिंधू संस्कृती ऐकतो त्या संस्कृतीपैकीच आहे ते, आणि अशी अनेक छोटी छोटी गावं मिळालेली आहेत. म्हणजे आपण कल्याणकारी राष्ट्र ज्याला म्हणतो, ज्याचा अंतर्भाव संविधानात केलेला गेला आहे, घटनेमध्ये ज्याचा उल्लेख आहे, मार्गदर्शक तत्व ज्याच्यासाठी आले, ह्या सर्व गोष्टी आपल्याकडे अस्तित्वात होत्या. आणि म्हणून लोकांना शुद्ध पाणी मिळावं, शुद्ध हवा मिळावी, राहण्यासाठी चांगलं ठिकाण मिळावं आणि त्यांच्या तक्रारी ऐकल्या जाव्या, त्यांना न्याय मिळावा, ह्या सगळ्या व्यवस्था अस्तित्वात होत्या. आणि त्याचा ऱ्हास झाल्यानंतर आपण पुन्हा एक नवीन संकल्पनेतून, नवीन संवादातील, संविधानातील तरतुदीमधून त्याकडे वळलो. प्रकरण चार, आर्टिकल छत्तीस ते एकावन्न मध्ये जे मार्गदर्शक तत्वे दिलेले आहेत त्यामध्ये शासनाने समानतेचा अधिकार जो आहे आपल्याला, राईट टू इक्वालिटी, ह्याच्या अंतर्गत आपल्याला नुसतंच इक्वालिटी म्हणजे कागदावर राहू नये, तर जगण्याच्या ज्या सोयी आहे किंवा आपण सोशल इकॉनॉमिक जे सामाजिक आणि आर्थिक विषमता आहे ते राहू नये म्हणून ह्या योजना आणल्या गेलेल्या आहेत. त्याच्यामुळे आता आपण बघितलं की एक म्हणजे कामगारांना त्यांची ओळखपत्र हे सुद्धा मिळवायला झगडावं लागतं, शिधा पत्रिका मिळवायला झगडावं लागतं. कुठल्याही शासकीय योजनाची माहिती आपण इथे देत असतो की हे लाभार्थी आहेत आणि त्या लाभार्थ्यांनी येऊन ह्याचा लाभ घ्यावा, पण लाभार्थी म्हणून त्यांची ओळख होण्यासाठी ज्या कागदपत्रांची गरज असते ते कागदपत्र सुद्धा उपलब्ध होत नाही. ही कागदपत्र सुद्धा शासकीय कार्यालयातून दिल्या जाते. ह्या कागदपत्रांसाठी जे काही मूळ बाबी लागतात त्या मूळ बाबी सुद्धा त्यांना माहीत नसतात की आपण कशा मिळवायच्या आहे. आता आपण मी म्हणून नायक असा उल्लेख केला कुलकर्णी साहेबांचा की पारधी लोकांसाठी जे काही साहेबांनी उपक्रम चालू केलेले आहे त्या अतिशय स्तुत्य आहेत. मागच्या एका कार्यक्रमामध्ये आम्ही त्यांना साठ साठ वर्षाच्या लोकांना शिधापत्रिका आणि आधार कार्ड वाटप केलेले आहे. बघा, ज्यांच्याकडे शिधापत्रिका नाही, ज्यांच्याकडे आधार कार्ड नाही, अशा लोकांची ओळख त्या मतदार यादीत नाही तर ते नागरिक आहे की नाही असा संभ्रम निर्माण होतो. हे आमच्या देशाची परिस्थिती आहे. याचं मूळ कारण आहे शिक्षण, शिक्षणाचा अभाव आणि दुसरं एक आहे गरिबी. म्हणून ह्या आर्थिक आणि शैक्षणिक बाबी जर आपण सुधारल्या तर सामाजिक स्तर सुधारण्यासाठी त्याचा वापर होऊ शकतो. आणि सर्व शासकीय कर्मचाऱ्यांनी, म्हणजे ज्याला शासकीय कर्मचारी आपण म्हणतो त्याला एक नाव आहे पब्लिक सर्वंट, लोकसेवक. लोकांच्या सेवेसाठी असलेला व्यक्ती हा लोकसेवक असतो. ह्या लोकसेवकांनी शासनाने घटनेने जे काही तरतुदी करून दिलेल्या आहेत त्या लाभार्थ्यापर्यंत पोहोचवून सामाजिक स्तर उंचवण्यासाठी मदत करावी अशीच अपेक्षा आहे. असं गर्भितच आहे. आणि त्या सेवेचा लाभ घेताना त्या सेवेची माहिती जर एका व्यक्तीला झाली तर त्यांनी समाजाकडे समाजामध्ये ती पसरवावी आणि त्या लाभार्थ्यापर्यंत पोहोचवावी. आपण महिलांचा आता उल्लेख केला, शुभेच्छा दिल्या, मी पण सगळ्यांना शुभेच्छा देते, परंतु महिलांसाठी असलेले कायदे हे महिलांनाच बसून ऐकवायचे आणि त्या महिला ज्यांच्यामध्ये एवढा आत्मविश्वास पण नाही की त्या जाऊन आपल्यासाठी स्वतः काही करू शकतील, अशा योजनांचा लाभ होणार नाही. योजनाचा लाभ जर द्यायचा असेल तर समाजाचा त्या घटकाला जो मजबूत आहे, समाजाचा तो घटक जो आत्मविश्वासी आहे, समाजातले ते लोक जे कोणासाठी काहीतरी करू शकतात किंवा समाजातले ते घटक ज्यांना हे करावंसं वाटते यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचणं गरजेचं आहे. आपण असं म्हणूया की मुठभर लोक इथे बसलेले आणि समाज खूप मोठा आहे, परंतु आपण जे इथे लोक बसलेले आहे, वकील मंडळी आहे, न्यायाधीश मंडळी आहे, शासकीय कर्मचारी आहे, ह्या सगळ्यांनीच ह्या गोष्टीचा वापर, ह्या सोयीचा वापर, सवलतीचा वापर लोकांपर्यंत पोहोचवायचा आहे. म्हणून ते त्याची चेन तयार करायची आहे. लाभार्थी म्हणजे कोण असू शकतो ह्याची ओळख आपल्याला काही स्कॅनर करून करावी लागत नाही. एखादा व्यक्ती आपल्या निदर्शनास कुठल्याही परिस्थितीमध्ये आला तरी त्याचा वापर आपण कुठे करू शकतो हे आपल्या प्रत्येकाच्या डोक्यात असलं पाहिजे. म्हणूनच आपलं शिक्षण आणि आपलं सामाजिक स्तर हे आपल्याला ह्या गोष्टी शिकवत असतं. आता ह्या योजना ज्या आहेत शासनाने बनवलेल्या आहेत त्या अन्न सुरक्षा सुद्धा देते, शैक्षणिक पातळी सुद्धा वाढवण्यास मदत करते, अशा अनेक योजना देते. म्हणजे शेती शेतीसाठी पूरक असे काही अवजारं पुरवल्या जातात, बियाणं पुरवलं जातं, सौर ऊर्जेवर चालणारे उपकरणं आता शेतकऱ्यांना दिली जाते, गरीब घरांना दिली जाते, घरकुल योजना, हे सगळ्या एक काय म्हणू आपण लिखित योजना आपल्याकडे आहे ज्याचं ज्याची अंमलबजावणी करण्याचं काम शासकीय कार्यालयांकडे आहे. परंतु ज्या लिखित नाही ज्या लिखित नाही अशा पण काही योजना आपल्याला अस्तित्वात असलेल्या योजनांमधून राबवता येतात का, हे सुद्धा प्रत्येक शासकीय कर्मचाऱ्यांनी विचारात घेतलं पाहिजे. आपले आपले बंधनं किंवा आपण म्हणू की आम्हाला मर्यादा आहे म्हणून आम्ही हे सगळं करू शकत नाही, परंतु वैचारिक जी एक्सपान्शन जे आहे त्याचा प्रसार की आपण विस्तार करू शकतो, ह्याला कसलीही बंधनं नाही, ते आपण फक्त पोचवता आली पाहिजे. हे आपल्याला पोलीस अधीक्षक साहेबांनी दाखवून दिलेलं आहे. पण हे सगळं देताना आता त्यांनी जो उल्लेख केला, मी माझ्या न्यायाधीशाचं पण कौतुक करते की त्यांनी म्हणजे एक संकल्पना जर एका डोक्यातून आली की ते दुसरं कसं त्याचा विस्तार करू शकतो, ही पहाट ही संकल्पना आमच्या डोक्यात कुठेच नव्हती. पण ती जेव्हा आम्हाला दिसली तेव्हा त्याच्यात आपण सहभागी होऊ शकतो का आणि याचा वापर समाजाला होऊ शकतो का, कारण एक मोठा समाजाचा घटक आहे ज्याच्यावर गुन्हेगारी पार्श्वभूमीच नाही तर गुन्हेगारीचा असा ठपका लागलेला आहे. समाज दिसल्याबरोबर हा गुन्हेगार आहे की काय असं वाटतं, तर तो ठपका केव्हा आला, कसा आला, ह्याचा अभ्यास करून तो कसा काढता येईल, जसा आला तसा आपल्याला बाहेर काढता येईल, हा एक जो प्रयत्न आहे तो आम्ही सगळ्यांनी करायचा प्रयत्न केला. तर आपण त्या जे प्रकरण चार चॅप्टर फोर मध्ये जे कॉन्स्टिट्यूशन मध्ये दिलेलं आहे एक कल्याणकारी राष्ट्र, त्याच्यासाठी काहीतरी मदत केली याचा अर्थ असाच की सगळे प्रयत्न केलेले पाहिजे. आपण आम्ही आता एक टोल फ्री नंबर आहे, म्हणजे शासकीय योजना, मला सुद्धा प्रश्न जेव्हा पडतो की शासकीय योजना शासकीय कार्यालय राबवत असते, त्याच्यात आमचं काय रोल आहे, कारण आम्ही तर जे काही गुन्हे घडतात किंवा जे काही वाद होतात ते वादाचं निवारण कायद्याच्या चौकटीत बसून करत असतो. पण या शासकीय योजनांचा लाभ घेत असताना कायदेशीर अडचणी येतात, कारण सगळ्या ह्या योजना कायद्यातून निर्मित झालेल्या आहेत आणि त्या कायदेशीर अडचण कुठल्याही पद्धतीचं असो, आमचा एक टोल फ्री नंबर आहे पंधरा शंभर. यादव सर,
यादव
हा पंधरा शंभर शंभर नंबर आपल्याला सगळ्यांना माहित आहे, कंट्रोल रूमचा नंबर असतो पोलिसांचा, पण प्रत्येक गोष्टीला पोलिसांकडे जायची गरज नाही. पंधरा शंभर हा नंबर आपण कुठूनही केव्हाही डायल केला तर तो त्या त्या ज्या जिल्ह्याच्या हद्दीत तुम्ही असाल त्या जिल्ह्याच्या जिल्हे जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाकडे लागतो आणि आपल्याला जी काही मदत लागते ती मदत तिथून मिळू शकते. आम्हाला फक्त असंच नाही की एक कायदेशीर मदत म्हणून कोर्टात येणाऱ्या खटल्यांच्या बाबतीत कोर्टात खटले येऊ नये म्हणून सुद्धा आपण असे प्रयत्न करू शकतो. मध्यस्थासाठी आपण कोर्टात प्रकरण जर असेल तर ती प्रकरणं मिटवण्यासाठी सुद्धा आपण याचा वापर करू शकतो. एवढेच नव्हे तर इतर कोणत्या शासकीय कार्यालयाकडे आपण संपर्क साधू शकतो, त्याची माहिती सुद्धा ह्याच्यातून मिळेल. तर मूळ जे आहे की एक एक विभागाने आपलं काम आपल्यापुरतं मर्यादित न ठेवता ते सगळ्या विभागांचं एकत्रित काम आहे शासकीय कार्यालयाचं आणि विधी सेवा प्राधिकरणाकडे ह्या योजनांची माहिती देणे किंवा तिथे जर कोणाला काही अडचण येत असेल, आम्ही आता यादव साहेबांच्या पुढाकाराने आम्ही काही आधार कार्ड काही त्याचे प्रकरण तयार केले की ज्यांच्याकडे कागदपत्र नव्हते, ज्यांच्या कुठे नोंदी नाही कागदोपत्री, भटक्या जमाती आहे, ज्यांच्याकडे जमिनी नाही, जुमले नाही, घरदार शेतावाड्या नाही, अशा लोकांची ओळख कुठून घ्यायची आणि त्यांना आपण लाभार्थी म्हणून त्यांचं स्टेटस तयार करण्याकरता मदत करावी, असेही आम्ही काही प्रयत्न केले आणि यशस्वीरित्या केले. तर मी इथे आज या प्रसंगी एवढंच सांगू इच्छिते की प्रत्येक शासकीय विभागाची ही जबाबदारी आहे की ती त्यांच्याकडे असलेली जी योजना आहे त्याच्या लाभार्थीपर्यंत पोहोचली पाहिजे, ते लाभार्थी ओळखले पाहिजे. आणि प्रत्येक नागरिकाची ही जबाबदारी आहे की एखादा लाभार्थी किंवा एखादा गरजू व्यक्ती दिसत असेल आणि कुठल्या योजनेमध्ये त्याचा सहभाग आपल्याला किंवा अंतर्भाव करता येईल असं दिसत असेल तर त्या योजनेपर्यंत त्याला नक्की पोहोचवून द्यावा. आणि विधी सेवा प्राधिकरणाची मदत कोणालाही लागत असेल तर ती मी सांगते की टोल फ्री नंबरचा वापर करून सुद्धा आपण मदत घ्यावी. त्या स्त्री असो, बालक असो, वृद्ध असो, अपंग असो की एक सामान्य नागरिक असो, मानसिक स्वातंत्र्य, शारीरिक स्वास्थ्य आणि एक डिग्निटीने जगण्यासाठी, मानाने जगण्यासाठी जे काही वातावरण उपलब्ध व्हायला पाहिजे त्याकरता आपण सगळ्यांनी एकत्रितपणे काम केलं पाहिजे. या महामेळाव्याचा उद्देशच हा आहे की आपण सगळ्या लाभार्थ्यांपर्यंत हे योजना पोहोचवाव्या. आणि आपण इथे अगदी सकाळचा कार्यक्रम असून सगळ्यांनी इथे उपस्थित राहून इथे जो सहभाग दर्शवला त्याबद्दल मी आभारी आहे. मंचावर उपस्थित गणमान्य सुद्धा आपापल्या ठिकाणचे कार्यालयीन कामं असताना सुद्धा आमच्या उपक्रमात सहभागी झाले त्याबद्दल मी आभार मानते आणि माझे दोन शब्द संपवते.
आर एस गुप्ता साहेब, आमचा Z P C O Manik Bhor Saheb, additional S P Gauhar Hasanji, नंतर सी ओ पड मॅडम आणि मिलिंद पाटीलजी, महाराष्ट्र गोवाचं सदस्य बार असोसिएशन. आजचं जे शासकीय योजनाचं महामेळाव्याचं आयोजन इथं केलेलं आहे, तर ऑफिस असतील या बाकी डिपार्टमेंट करत असतात आणि ह्याच्यामध्ये काही आता नवीन सेंट्रल गव्हर्नमेंटनी डी पी डी वगैरे सुरू केलेले आहे, त्याच्याबद्दल त्यांनी सांगितले. मला दोन तीन गोष्टी थोडं वेगळं पोलीस अँगलनी सांगायचं आहे की हे जे शासकीय योजना गव्हर्नमेंट कडून लोकांपर्यंत पोहोचायचं काम करतात, त्याच्यामध्ये कधी कधी अडचणी होतात आणि कधी अडचणीमध्ये समजा आता शेतकरीचं काही कधी कधी घोटाळा होतात या वेगवेगळ्या स्कीममध्ये कधी कधी स्कॅम्स होतात, ते न होता करण्या करण्यासाठी पोलीस डिपार्टमेंट आहे आणि तसेच लीगल सिस्टम पूर्ण आमचं आता वकील बंधू भगिनींना पण आहे आणि तसंच तेव्हा ते न्यायालयाला येतील तेव्हा न्याय देण्याकामासाठी जजेस पण आहे. तर ह्याच्यामध्ये एक पूर्ण एक सिस्टम आहे जी गव्हर्नमेंटचं योजना लोकांपर्यंत पोहोचण्याला पाहिजे. त्याच्यामध्ये मी दोन महत्त्वाचं आम्हाला सांगू इच्छितो की तसं पोलीस डिपार्टमेंट आता आम्ही जिल्ह्यामध्ये काय काम सुरू केले आहे, पहाट एक प्रोग्राम आता आम्ही सुरू केले आहे. आम्ही जसं इथं क्राईम रेट बघितले, लोकांच्या समस्या बघितले, काही व्हिजिटर्स आमच्याकडे येतात, तर बऱ्यापैकी आम्हाला हे समजून आलं की जास्त जास्त शेतीचा वाद जास्त आहे, शेतीचा योजना लोकांपर्यंत पोहोचत नाही, या जे ॲग्रिकल्चर डिपार्टमेंट असतील किंवा विद्युत डिपार्टमेंट कडून जे समाधान भेटायला पाहिजे या विद्युत भेटायला पाहिजे ते भेटत नाही, तिथून लोकांचा वाद होतात. त्यासाठीच आम्ही एक पहाट प्रोग्राम सुरू केलेले आहे. त्याच्यामध्ये आम्ही हे जे बरेचसे लोकांचं इंटरव्ह्यू घेतल्यानंतर आम्हाला समजून आलं की काही समाजाच्या लोकांना शासकीय योजनाच पोहोचले नाही, खास करून पारधी समाज असतील या लमाण समाज असतील, असं वेगवेगळा समाज आहे त्यांच्यापर्यंत बेसिक जे डॉक्युमेंट्स आहे तेच नव्हतं. आता तुम्हाला सांगू इच्छितो की आता आमचा पारधी बंधू भगिनी आहे तर ते एक तीस ते पस्तीस हजार लोक आहे आणि नव्वद पर्सेंट लोकांकडे आधार कार्ड नव्हतं. तर आम्ही यादव साहेबांना डिस्कस केले, मॅडम ही आले होते दोन तीन प्रोग्राममध्ये, आणि तसंच कलेक्टर साहेबांनी त्यांचं पूर्ण यंत्रणा गव्हर्नमेंट शासन आपल्या दारी योजना त्यांचं पर त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचं काम हे जिल्ह्यामध्ये आम्ही सुरू केले. आता मी सांगू इच्छितो की नाही आता सत्तर ते ऐंशी पर्सेंट लोकांकडे आधार कार्ड असतील, रेशन कार्ड असतील, त्यांच्यापर्यंत पोहोचलेले आहे. आणि आता इलेक्शन काळामध्ये त्यांचा वोटर I D पण त्यांना लाभ भेटलेला आहे. याचा नेक्स्ट पुढं पाव आहे की त्यांना जे आदिवासी डिपार्टमेंटकडून जे घर घरकुलच्या योजना असतील या इतर योजना त्यांना भेटायला पाहिजे, जेणेकरून त्यांचा एक आर्थिक परिस्थिती चांगलं झालं तर ते क्राईमकडे न वळता त्यांनी एक मुख्य प्रवाहामध्ये येतील, हे असं आम्ही काम सुरू केले. ह्याचंही न्यायालयाने पण याचं दखल घेतलेलं आहे. जे गुप्ता साहेबांचं मी आवर्जून सांगू इच्छितो की गुप्ता साहेबांनी एक असं जजमेंट दिलं, लँडमार्क जजमेंट, की ते पारधी समाजाचं जेव्हा ॲक्विटल एक केसमध्ये झालं, त्यांनी हे पहाट प्रोग्राममध्ये त्यांना दोन महिने तीन महिन्यासाठी पोलीस डिपार्टमेंटमध्ये श्रमदान या कम्युनिटी सर्व्हिस करायला पाहिजे असं दिलेले आहे एक जजमेंट. आणि तसेच पी डी जे मॅडमनी एक नवीन जजमेंट दिले, जेणेकरून आमचं एक महिला अधिकारी होते ते काही कारणामध्ये त्यांनी सस्पेंड पण झाले होते, बट त्यांचंही सुधार करण्यासाठी पहाट प्रोग्राममध्ये सहभाग घेऊन त्यांचं कम्युनिटी सर्व्हिस करायला पाहिजे असं न्यायाधीशांनी ऑर्डर दिलेले आहे. योजना आहे लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी काम प्रत्येक डिपार्टमेंटने करायला पाहिजे आणि खास करून हे जिल्ह्यामध्ये जे विकास व्हायला पाहिजे त्यासाठी सगळं सगळं पार्ट अंग काम केलं तर त्याचा सगळ्यांपर्यंत लाभ पोहोचतील असं सांगून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.